जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत निफाडला माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक सागर निकाळे यांच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा रणरागिणी पुरस्काराने सन्मान आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आला तसेच तृतीय पंथींचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक नंदलालजी चोरडिया होते या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मंडळ अधिकारी शीतल कोइटे डॉक्टर विनय मोगल नगराध्यक्षा कविता धारराव राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष योगिता पाटील दिगंबर वडगुले धारणगावचे पोलीस पाटील राहुल सोनवणे नाना सांगळे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गवळी रवींद्र अहिरे दिनेश सोनवणे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र सोमवंशी यांनी केले या प्रसंगी आमदार सीमाता हिरे यांनी मनोगत व्यक्त केले जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इथे मानुसके फाउंडेशन या संस्थेच्या वतीने पुरस्कार त्याचबरोबर मेळावा या दोन्ही याचं कार्यक्रमांचा आयोजन इथे करण्यात आलेला आहे या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या ज्यांनी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे आणि ज्यांच्या कार्याबद्दल आपण सगळ्यांनी विशेष कौतुक केलेलं आहे की सर्वांना पुढ्यां किंवा महिलांना प्रोत्साहन देणं गोरगरिबांना मदत करणं असे या फाउंडेशनचे श्री सागरजी निकाळे आज आपल्या इथे पुरस्काराचं वितरण विविध क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्या सर्व आमच्या भगिनीचं कौतुक आणि त्यांचा पुरस्कार इथे आयोजित केलेला आहे ज्यांना ज्यांना आज इथे पुरस्काराचं वितरण होत आहे त्या सगळ्या माझ्या भगिनींचं मी मनापासून खूप कौतुक करते त्यांचं अभिनंदन करते आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देते खरंतर ह्या पुरस्काराने आपल्याला एक प्रेरणा इथून मिळणार आहे ऊर्जा घेऊन आपण जाणार आहोत आणि याच्यामुळे आपल्याला अजून जोमाने काम करण्याची ताकद या पुरस्कारामुळे मिळणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या फाउंडेशनचं खूप मनापासून धन्यवाद देते त्यांचं आभार देखील मानते साई ज्योती मुळव्याध हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारंगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे बटाव फोटोग्राफी लग्न समारंभासह हो, इतर समारंभाची फोटोग्राफी लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव एवला।